नमस्कार मंडळी, नुकतीच GaneshChaturthi होऊन गेली. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे RishiPanchami. या दिवशी प्रामुख्याने स्त्रिया उपवास करतात, स्नान करून सप्तऋषींची पूजा करतात. विशेष म्हणजे या दिवशी बैलाच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. या दिवशी RishiPanchamiची भाजी केली जाते आणि ही भाजी उपवासानंतर प्रसाद म्हणून ग्रहण केली जाते. तर या व्हिडिओमध्ये आपण आमच्या गावाकडे RishiPanchamiची भाजी कशी केली जाते हे बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ऋषींच्या भाजीसाठी आपल्याला अळूची पाने, लाल माठ, लाल माठाचे देठ, कवळा, भेंडी, मक्याचे दाणे, लाल भोपळा अशा सर्व भाज्या लागतात. ह्या सर्व भाज्या निवडून चिरून घ्यायच्या आहेत. भाज्या निवडून चिरून घेतल्यात आणि आता आपल्याला त्या स्वच्छ धुवायच्या आहेत. ह्या भाजीत तेल वापरत नाही. आपण इथे भाजी टोपात टाकली आहे आणि ती छान मिश्र करून घेतली आहे. भाजी छान मिश्र झाल्यानंतर थोडं पाणी टाकून आपल्याला वाफ द्यायची आहे. पाच ते सात मिनिटं झाल्यानंतर वाफेचं पाणी भाजीत टाकून पुन्हा छान मिश्र करून घ्यायचं आहे.
भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा ताटावर थोडं पाणी टाकून आपल्याला वाफ द्यायची आहे. दहा मिनिटांनी झाकण काढलंय. देठ शिजलेत की नाही ते आपल्याला बघायचं आहे. भाजीला छान उकळी आली आहे. आता भाजीत मीठ टाकलंय. थोडा वेळ झाला की त्यात चिंचेचा कोळ टाकू आणि पाच मिनिटांमध्ये गॅस बंद करूया. आपली भाजी तयार आहे. भातासाठी वापरलेला तांदूळ सुद्धा बैलाच्या कष्टाचा नाहीये, पायणू आहे. वाफाळलेला भात आणि त्यावर गरमागरम ऋषींची भाजी वर्षातून फक्त एकदा खायला मिळते आणि ही भाजी खूप चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.